नमस्कार मंडळी, आज आपण संत चैतन्याचा मेळा या पुस्तकाचं वाचन करणार आहोत. लेखिका आहेत लता गुठे, प्रकाशिका लता गुठे. लता गुठे लिहितात, मी ज्या घरात जन्माला आले त्या घरात अध्यात्मास पोषक वातावरण होतं. आजी आध्यात्मिक विचारांची होती. आमच्या गावातील विठ्ठल मंदिरात वर्षभर ग्रंथवाचन चालायचं. त्याला पोथी असं म्हणतात. आजी न चुकता रोज संध्याकाळी पोथीला जायची. सुट्टीमध्ये मीही तिच्याबरोबर जायचे. तेव्हापासून रामायण, महाभारत, भगवद्गीता, भागवत इत्यादी ग्रंथांची तोंडोळख झाली होती. आमच्या घरी एकादशीला भजन कीर्तन, द्वादशीला भोजन असायचं. घरात सतत संतांचा, सात्विक विचारांच्या माणसांचा वावर असायचा. आध्यात्मिक विचारांचं बाळकडू मला माझ्या आजीकडून मिळालं. आमच्याकडे कित्येक पिढ्यांपासून मांसाहार वर्ज्य आहे. भागवत संप्रदायाच्या शिकवणीचे संस्कार सर्व कुटुंबावर आजीने केले. त्या संस्कारात वाढले. त्यामुळे अध्यात्माची गोडी बालवयातच लागली. परमेश्वर कुठे असतो? राम सीता खूप चांगले होते, मग त्यांना वनवास का भोगावा लागला? ज्ञानेश्वरांवर त्यांच्याच समाजाने अन्याय का केला? धर्म म्हणजे काय? उपवास का करायचे? असे अनेक प्रश्न मला सतवायचे. बऱ्याचदा मी आजीला विचारायचे. ती जी उत्तरं द्यायची त्या उत्तराने माझं काही समाधान होत नव्हतं. मूर्तीत देव असतो याचा अर्थ मला काही केला समजेना. एकदा कीर्तनात ऐकलं होतं की माणसाच्या हृदयात ईश्वर आहे. कीर्तनकार बाबांना विचारलं, चांगल्या माणसांच्या हृदयात ईश्वर असतो की वाईट माणसांच्या हृदयात असतो? यावर ते महापुरुष म्हणाले, सर्व जीवांच्या ठिकाणी ईश्वर वास करतो. त्यावर मी म्हणाले, मग ते वाईट का वागतात? यावर बाबा म्हणाले, तू लहान आहेस, त्यामुळे तुला समजणार नाही. मोठी झाल्यानंतर तुझीच तुला उत्तरे सापडतील किंवा शोधावी लागतील. ही गोष्ट माझ्या मनात घर करून राहिली. पुढे याचा शोध सुरू झाला. वाचनाची आवड निर्माण झाली. त्यातून अनेक प्रश्नांची उत्तरं मिळत गेली. काही गोष्टी समजायला उमजायला ठराविक वय लागतं. पुढे विपश्यनेचा दहा दिवसांचा कोर्स इगतपुरीला जाऊन मी केला. पतंजलीची योगसाधना आणि संत साहित्याचं वाचन यामुळे जगाकडे डोळसपणे पाहण्याची नवी दृष्टी तयार झाली. श्रद्धा, अंधश्रद्धा यातील फरक मला समजला. अध्यात्मामुळे आपले विचार बदलतात. विचार बदलले की आचार बदलतात. हा बदल आपल्याला सकारात्मक दृष्टिकोन देतो. जगण्याची परिभाषा बदलते हे अनुभवातून समजलं. जप, तप, ध्यान, धारणा या गोष्टींमुळे आत्मिक आनंद मिळतो. सुख, शांती, समाधान आणि दुःखापासून मुक्तता या गोष्टी मिळवण्यासाठी मनातील विकार दूर करावे लागतात. त्यासाठी आत्मशोध घ्यावा लागतो. आत्मशोध घेत असताना परमेश्वराच्या चैतन्य शक्तीची जाणीव झाली.
ज्या पंचमहाभूतांपासून ही सृष्टी निर्माण झाली त्याच शक्तीपासून माणूस तयार झाला. सर्व संतांना जो अनुभव आला तो असा, जे काही सर्व ब्रह्मांडामध्ये आहे तेच तत्व सर्व जीवांच्या ठिकाणी आहे. हेच तत्त्वज्ञान संतांनी सांगितलं. संतांची शिकवण मानवाच्या कल्याणासाठी आहे. संत माणसाला योग्य मार्ग दाखवतात. संत परंपरेची पार्श्वभूमी. भारत ही संतांची भूमी आहे. सोळाव्या शतकाच्या मुस्लिम राजवटीच्या उत्तर काळामध्ये maharashtraमध्ये ज्ञानेश्वरांनी भागवत संप्रदायाची स्थापना करून सर्व जाती धर्मातील लोकांना भक्तीचं दालन उघडं करून दिलं होतं. ज्या काळात खरा धर्म बाजूला जाऊन कर्मकांड, जातीभेद, उच्चनीचता, जादूटोणा, सोवळं ओवळं, भोंदूगिरी अशा समाजघातक प्रथांना विरोध करून भक्तीचा सोपा साधा मार्ग सांगितला. बुवाबाबांच्या विळख्यात समाजातील भोळी बाबडी अडाणी जनता पूर्णपणे अडकली होती. अशाच काळात संतांनी समाज प्रबोधनाचं मोलाचं कार्य केलं. परमेश्वराचं नाव घेण्याचा अधिकार स्त्री आणि शूद्रांना नव्हता. त्यांना मंदिरात जाणं वर्ज्य होतं. अशा काळात सर्वसामान्य जनतेला अन्यायाविरुद्ध लढण्याचं बळ दिलं. सत्य, न्याय, करुणा, प्रेम ही मूल्य संतांनी समाजाला दिलेली देणगी आहे. संतांच्या संपूर्ण तत्त्वज्ञानाला विज्ञानाचा पाया आहे असं शास्त्रशुद्ध ज्ञान संतांनी त्यांच्या साहित्यातून सांगितलेलं आहे. अद्वैतवाद समाजात रुजवला. धर्माच्या नावाखाली अनाचार, अनिती, स्वैराचार माजला होता. खरा धर्म वास्तव जीवनाच्या बाजूला जाऊन नास्तिकता बोकळली होती. लोकांचे आचार विचार बदलले. ऐहिक सुखाच्या मागे लोक धावू लागले होते. समाजात जातीभेद, वर्णभेद, धर्मभेद निर्माण झाले होते. भक्तिभाव आटला, ज्ञान विचारापासून लोक भरकटले होते. अशा परिस्थितीमध्ये खऱ्या धर्माचं पालन करण्यास लोक विसरले होते आणि त्याचमुळे दैन्य दारिद्र्य वाढलं. धार्मिक सांस्कृतिक विषमता वाढली. अशा परिस्थितीत ज्ञानेश्वरांनी, इतर संतांनी दिशाहीन झालेल्या समाजाला दिशा देण्याचं महत्त्वपूर्ण कार्य केलं. संस्कृतमधील धर्मग्रंथ अडाणी अज्ञानी लोकांना वाचता यावा, उच्च धर्मतत्वाची सोप्या भाषेत ओळख करून देऊन त्यांची भक्ती मंदिरं सर्वांसाठी खुले केले. सुलभ अशा आचारधर्माचा पुरस्कार करणाऱ्या भागवत धर्माची मुहूर्तमेढ श्री संत शिरोमणी ज्ञानेश्वरांनी रोवली. समाजातील अशिक्षित सुशिक्षित कोणीही आचरण करावे असा सोपा भक्तिमार्ग ज्ञानेश्वरांनी लिहून ठेवला. त्या धर्माचं आचरण सर्व स्तरातील संत करू लागले आणि पुढे भक्ती परंपरेचा सुकाळ झाला. काश्मीर ते कन्याकुमारी अशा भारतातील विविध भागांमधून संत निर्माण झाले. मराठी, हिंदी, बंगाली, गुजराती, कानडी, तेलुगू अशा अनेक विविध भाषांमधून संत साहित्य निर्माण झालं. ज्ञानेश्वर, नामदेव, एकनाथ, तुलसीदास, कबीर व इतर संत त्यांच्या परीने समाज प्रबोधन करू लागले. या संतांबरोबर मुक्ताबाई, जनाबाई, मीराबाई अशा संत कवयित्रींनी देखील आपल्या काव्यरचनांद्वारे परमेश्वराची आराधना केली.
जनाबाई मीराबाईंनी पिढ्यानपिढ्या स्त्रियांवर होणाऱ्या अन्याय अत्याचाराच्या बेड्या तोडून उंबऱ्याबाहेर पडण्याचं धैर्य दाखवलं. निर्भयपणे वागण्याचं, मनाप्रमाणे जगण्याचं, अभंगरचना करण्याचं, समाजाला नकार देण्याचं धाडस त्या काळात त्यांनी केल्यामुळे अनेक स्त्रियांना वेगळा विचार करण्याचं आत्मभान निर्माण झालं. संत जनाबाई, मुक्ताबाईंबरोबर तुकारामांच्या शिष्या बहिणाबाई आणि रामदासांच्या शिष्या वेणाबाई अशा अनेक संत कवयित्रींनी अभंग रचनांनी आत्मजाणीव जागवली आणि समाजापर्यंत पोहोचवली. जनाबाईंनी तर सखा माझा ज्ञानेश्वर असं म्हणून ज्ञानदेवांविषयी आपला अभिमान प्रकट केला. संत बहिणाबाईने इमारतीच्या रूपकातून रचलेला वारकरी संप्रदायाची महती सांगणारा अभंग संत कृपा झाली इमारत फळा आली, ज्ञानदेवे रचिला पाया उभारिले देवालया, नामा तयाचा किंकर तेने केला हा विस्तार, जनार्दनी एकनाथ खांब दिला भागवत, तुका झालासे कळस. एकाच काळात ज्ञानदेव, नामदेव हे दोन थोर संतकवी उदयास आले. ज्ञानदेवांनी उभारलेल्या भागवत धर्माच्या कार्याचा विस्तार नामदेवांनी भारतभर केला. पुढे संत एकनाथ, तुकारामांनी महाराष्ट्राच्या सर्व स्तरातून आध्यात्मिक चळवळ उभी केली. समाजातील अंधश्रद्धा दूर करून संतांची एक मालिकाच निर्माण झाली. समाजातील अज्ञान, अंधश्रद्धा यामुळे समाजाला एक प्रकारची ग्लानी आली होती. त्या काळात भक्तिगंगेचा प्रवाह महाराष्ट्रात अठरा पगड जातींमध्ये पोहोचला आणि आध्यात्मिक लोकशाही निर्माण करून एकात्मतेची भावना वाढीस लागली. सावतामाळी, गोरा कुंभार, चोखामेळा यांनी तर भक्तिरसाचे रसपान करून धर्म, जात, पंथ, परंपरा या सगळ्या भिंती तोडून वारकरी संप्रदायातले स्वतंत्र बाण्याचे सुधारक संत भक्ती प्रवाहामध्ये अगदी एकरूप होऊन गेले. त्यांनी लिहिलेली अभंगवाणी ही अमृतवाणी होऊन सातशे वर्षानंतरही चिरंतन ठरली आहे. हे फार मोठं फलित. पंढरपूर हे माहेर आणि विठ्ठलाला माता, पिता, बंधू, सखा समजून त्यांचे सर्व व्यापताप विठ्ठलाशी बोलू लागले. या काळात महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण भारतात संत चळवळ उदयाला आली. सर्वच संतांनी नामस्मरण हा उपासनेचा धागा पकडून आध्यात्मिक प्रगती केली. अद्वैतवादाचा पुरस्कार करून आपण सर्व एकच ईश्वराची लेकरं आहोत, प्रत्येकाच्या ठाई एकच ईश्वराचा अंश आहे, ही शिकवण त्यांनी समाजाला दिली. ज्ञानदेवांनी रचलेला हरिपाठ म्हणजे शुद्ध विचारांची जपमाळच. या विचारांचे प्रत्येक संतांनी आचरण केलं. गेली सातशे वर्षांपासून ते आजपर्यंत संतांची नित्य उपासना झाली. ही उपासना संसारात राहून कोणीही करू शकतो. कोणताच भेदभाव त्यामध्ये नसल्यामुळे, साधना सोपी साधी असल्यामुळे कोणीही साधक होऊ शकतो. सर्वांसाठी एकच आचारधर्म अवलंबण्यात येतो, त्यामुळे कुठेच भेदभाव उरला नाही. देवाची ये द्वारी उभा क्षणभरी, तेने मुक्तीचारी साधियेल्या, किंवा अवघाची संसार सुखाचा करीन, आनंदे भरीन तिन्ही लोकी, जाईन गे माये तया पंढरपुरा, भेटेन माहेरा आपुलिया. इथे सर्व संतांच्या मनातील भावना व्यक्त केली आहे. हरिपाठ हा वारकऱ्यांच्या नित्य उपासनेचा भाग मानला जातो आणि यासाठी ज्ञानदेवांच्या हरिपाठास वारकरी संप्रदायात विशेष महत्त्व आहे.
तन मन पवित्र करणारं तत्त्वज्ञान या संप्रदायात आहे. मांसाहार करायचा नाही, गळ्यात तुळशीची माळ, कपाळाला गंध आणि विठ्ठलाचं नामस्मरण या गोष्टीचं आचरण करून संतपदापर्यंत पोहोचता येतं हे अनेक संतांनी दाखवून दिलं. हा धर्म अंधश्रद्धेचा तिरस्कार करून शुद्ध सात्विक धर्माचे आचरण करायला शिकवतो. अशा थोर धर्माचा पाया ज्ञानदेवांनी रचला व साहित्य निर्मिती करून भक्तांसाठी ज्ञानाचं भांडार खुलं केलं. काय करीशी काशी गंगा भीतरी चांगा नाही तो, वेदांचा तो अर्थ आम्हासीच ठावा, ऐरांनी वाहावा भार माथा, असे ठामपणे सांगणारे संत तुकाराम या भक्तिपंथाचे भागवत धर्माचे कळस म्हणून खरोखरच शोभून दिसतात. शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी असे म्हणत सामान्यांच्या मनावर चांगले संस्कार संतांनी केले. माणसाचं जीवन सर्वार्थाने सुखसमृद्धीकडे जाणारा हा वारकरी पंथ मानवतेची शिकवण देणारा, माणसातलं माणूसपण जागवणारा, परमेश्वरापर्यंत घेऊन जाणारा आणि मुक्तीचं दार खोलणारा असा पवित्र शुद्ध धर्म आहे. म्हणूनच तो आजही टिकून आहे. सर्वच संतांनी निर्गुण निराकार ईश्वराची संकल्पना मान्य करून ईश्वराचा शोध घेतला. या संतांच्या भूमीत माझा जन्म झाला. त्यांच्या साहित्याचा परिसस्पर्श अनुभवायला मिळाला, हे माझं भाग्य. संतांना जाणून घेताना मला वाटलं, संत आनंदाची छाया, निरविली मोहमाया, विकार झाले दूर, भक्तीची किमया. मंडळी, पुढच्या भागात आपण ऐकणार आहोत अंधाराकडून प्रकाशाकडे घेऊन जाणारे संत ज्ञानेश्वर. आपली ही लेखमाला इतरांपर्यंतही पोचवा, जास्तीत जास्त शेअर करा आणि तुमचे विचार कमेंटमध्ये नक्की लिहा. रामकृष्ण हरी.